आपला समाज मार्गदर्शक मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गोरेगाव पूर्व येथील सेंट थॉमस शाळा, पांडुरंगवाडीतील मुख्य रस्ता हा आहे, पांडुरंगवाडीला जाणारा सेंट थॉमस शाळेच्या बाहेर आपण आहोत. आपण पाहू शकतो या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत. मी व्हिडिओ जर्नलिस्ट यांना विनंती करतो की येथील खड्डे दाखवा. हा खड्डा कोणी स्थानिक लोकांनीच बुजवल्याचं दिसून येत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो किती मोठे खड्डे आहेत. पुढे देखील खड्डे आहेत. बाजूला शाळा आहे. मुंबई महानगरपालिकेने काहीच दिवसांपूर्वी जे महायुतीचं सरकार आहे, या महायुतीच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना त्यांनी ठरवलं होतं की मुंबईतील रस्ते हे सिमेंट कॉन्क्रीटचे असणार, परंतु इथे अर्धा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे तर अर्धा डांबरीकरण आहे. पी दक्षिण विभागात प्रभाग क्रमांक 54 मधील हा परिसर आहे. या ठिकाणी पाहू शकतो किती मोठ्या प्रमाणात खड्डे आहे. आपला समाज मार्गदर्शकच्या वतीने आम्ही गेल्या अंकात आमच्या बातमी देखील केली होती की गोरेगाव पूर्व येथे रस्ते खड्डेमय झालेत, परंतु अद्यापही रस्ते खड्डेमयच आहेत. रस्त्यावरचे जे खड्डे आहेत हे महानगरपालिका अजूनपर्यंत बुजवायला यशस्वी झाली नाही व या ठिकाणी महानगरपालिका कधी हे खड्डे बुजवणार असा प्रश्न स्थानिक नागरिक या ठिकाणी विचारतात. व्हिडिओ जर्नलिस्ट राकेश सह मी उदय सांगळे, आपला समाज मार्गदर्शक, गोरेगाव.